पीक विम्याचे मेळावे घेतो Maharashtra मध्ये, तेव्हा रात्री साडेबारा एकला माझा वाशीच्या टोल नाक्यावर पारगावला एका भरधाव चौदा टायरचा ट्रक आणि छत्तीस टन साखर लोडेड ट्रकने आम्हाला भरधाव वेगाने उडवलं. पण तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या कामी आले, मला खरूज सुद्धा आले नाही, माझ्या सहकार्यांना काही लागलं नाही. कष्टकऱ्यांसाठी अहोरात्र झुंजणारा असे सन्मान्य राजूभाऊ कसबे यांचं मनोगत तुम्ही ऐकलं. युवा आघाडीचे Maharashtra चे क्रांतिकारी किरणमुळे त्याला वाटलं काय तुटलं फुटलं काय जातं काय, बातम्या सगळ्या चॅनलला तशा आल्यामुळं मला फोन आले लोकांचे. तब्येत मी म्हटलं एवढ्या लवकर ते वर आपल्याला घेत नाही, त्यांनी ठरवलंय देवानी की याला खाली ठेवायचं, लय लोकांना घोडा लावला, लवकर थोडी जातो आपण. अजून तुम्हाला जोपर्यंत सुखा समाधानाचे दिवस शेतकऱ्यांना येत नाही आणि या प्रस्थापित राजकारण्यांना आपण गाडत नाही.
सरकारनं दिलेलं कर्जमुक्तीचे आश्वासन पाळत Maharashtra तल्या शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त केलं पाहिजे आणि लाखो शेतकरी आजही पीक विम्यापासून वंचित आहे. या शेतकऱ्यांचं नुकसान होऊनही त्यांना पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विमा मिळाला पाहिजे. सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक मिळाला पाहिजे आणि अवकाळी पावसानं जे शेती पिकांचं नुकसान झालं त्याचा पंचनामा करून शंभर टक्के नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. यासह अन्य मागण्यांना घेऊन आज सिंदखेड राजामध्ये मा जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर प्रचंड मोठा शेतकऱ्यांचा एल्गार मेळावा झाला. शेतकऱ्यांनी एकीची वज्रमूठ आता आवळलेली आहे. प्रचंड प्रतिसाद या एल्गार मेळाव्याला शेतकऱ्यांचा मिळालेला आहे आणि शेतकऱ्यांनी आम्ही शेतकऱ्यांनी आज ठाम निर्धार केला की काही झालं तरी सरकारच्या उरावर बसून कर्जमुक्ती आणि पीक विमा मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये या Maharashtra मध्ये प्रचंड मोठं आंदोलन शेतकऱ्यांचं उभं करण्याचा निर्णय आजच्या या सिंदखेड राजाच्या मेळाव्यामध्ये ठरला. विदर्भातल्या दौऱ्याची सुरुवात आज मी मा जिजाऊ साहेबांना अभिवादन करून वंदन करून विदर्भाच्या दौऱ्याची सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत सरकार कर्जमुक्ती आणि हक्काचा पीक विमा देत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. भलेही रक्ताचे पाट वाहिले तरी चालतील, जीव गेला तरी बेहतर, पण हक्काची कर्जमुक्ती, पीक विमा आणि नुकसान भरपाई घेतल्याशिवाय थांबणार नाही असा निर्धार आज हजारो शेतकऱ्यांनी या एल्गार मेळाव्यामध्ये केलेला आहे.
बोलता बोलता मध्यंतरी इकडे कुठेतरी एका राजकीय एक दोन राजकीय पक्षांनी एकत्रित मोर्चा काढला, त्याच्यात कुणीतरी माझ्यावर टीका केली, म्हणे आम्ही रविकांत तुपकरला एवढे मतं दिले, कोणीतरी पुढारी म्हणला. आता इमानदारीने सांगा, पुढाऱ्याच्या म्हणण्यावर मतदान होतंय का? अरे पुढाऱ्यानं म्हणलं तर उलट बिघडतंय. काय कोणाला वाटतं की मीच दिलं? अरे भावांनो, मला जे मतदान दिलं हे गावगाड्यातल्या सामान्य शेतकऱ्यांनी आणि आमच्या माय माऊल्यांनी, तरुणांनी दिलेलं मतदान.